सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज. रणरागिणीचा पुरस्कार वितरण सोहळा चैतन्यमय वातावरणात संपन्न. आष्टा येथे राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. रणरागिणी महिला फाउंडेशन सामाजिक बांधिलकी जोपासत करत असलेले कार्य उल्लेखनीय आहे. विविध उपक्रमांच्या माध्यमातून ही संस्था महिलांच्या प्रगतीसाठी सातत्याने प्रयत्न करत आहे. महिला प्रत्येक कार्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. अनेक वेळा माझ्या विजयात महिलांच्या योगदानाचा महत्त्वपूर्ण वाटा आहे, असे प्रतिपादन क्रांती साखर कारखान्याचे अध्यक्ष युवा नेते शरद लाड यांनी केले. रणरागिणी महिला सोशल फाउंडेशनच्या सहाव्या वर्धापन दिन आणि राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी हुतात्मा दूध संघाचे अध्यक्ष गौरव नाईकवडी होते. अण्णासाहेब शिंदे, ऋषिकेश खारगे, संदीप माळी, प्रवीण माने, पॅडी, प्राध्यापक स्वाती माने, विनय कांबळे, शैलेश सावंत, विजय साळोखे, सुहास साळोखे, महादेव शिरोळकर, विवेक मिठारी प्रमुख उपस्थित होते. यावेळी गौरव नाईकवडी म्हणाले, रणरागिणी महिला फाउंडेशनच्या माध्यमातून संदीप कुडचीकर विविध सामाजिक उपक्रम राबवत आहे. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत असलेल्या गुणवंतांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्याची चांगली परंपरा या संस्थेने सुरू केली आहे. हे समाजाला प्रेरणादायी आणि अनुकरणीय आहे. महनीयांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले व दीपप्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. प्रास्ताविक संस्थापक अध्यक्ष संदीप कुडचीकर यांनी केले. यावेळी शहीद वीरपत्नी सुनीता अनिल कळसे, रेठरे खुर्द तालुका कराड आणि शीतल सूरज यादव येरवळे तालुका कराड यांचा विशेष गौरव करण्यात आला. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पस्तीस गुणवंतांना सन्मानपत्र, सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. सूत्रसंचालन प्रमोद गुरव यांनी केले. संयोजन रणरागिणी फाउंडेशनने केले. आभार अंकुश राजमाने यांनी मानले. यावेळी संस्थेच्या राज्याध्यक्षा शुभांगी पाटील, उपाध्यक्षा स्वाती कुडचीकर, जागर शिक्षणाचा प्रणेते दीपक रोकडे, उपक्रमशील शिक्षिका संगीता रोकडे, प्राचार्य शिवाजी अवघडे, प्रकाश यादव, पूनम यादव, माजी मुख्याध्यापक शरद माळी, सायली गोंदिल, अमोल पडळकर, लता पडळकर, डॉक्टर नंदकिशोर, डॉक्टर सोनाली कुरणे, अशोक वायदंडे, सारिका चव्हाण, सतीश कांबळे, शीतल पाटील, धनाजी पाटील, वर्षा गणगटे, शाहरुख संदे, स्वाती जंगम, अनुप वाडकर, गणेश लुबाळ, सलीम शेख, एस ए पाटील, रवींद्र बडवे, साजन अवघडे, सतीश लोंढे उपस्थित होते. वर्धापन दिन रक्तदान शिबिर राज्य पुरस्कार देऊन साजरा. आष्टा येथील रणरागिणी महिला सोशल फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष संदीप कुडचीकर विविध सामाजिक उपक्रम सातत्याने राबवत असतात. या संस्थेच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात सत्तावन्न दात्यांनी रक्तदान केले. याचबरोबर पस्तीस गुणवंतांना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सामाजिक संस्थेचा हा आदर्श समाजाला प्रेरणादायी आहे. छायाचित्रण, बातमी संकलन उदय दीक्षित, क्रांती न्यूज विटा.
काम करण्याची खूप मोठी संधी आज कुडचीकर साहेबांनी त्यांच्या सगळ्या महिला सहकारी.
असू दे, फाउंडेशनचे सगळे सदस्य असू दे, या सगळ्यांना आहे. पण आपण सगळ्यांनी समाज म्हणून त्याच्याबरोबर राहणं गरजेचं आहे. त्यांना पाठिंबा देणं गरजेचं आहे, त्यांच्या कौतुकाची थाप टाकणं गरजेचं आहे. तू पुढं हो, आम्ही तुझ्या पाठीशी आहे असा एक विश्वास त्यांना करणं गरजेचं आहे. मी तुम्हाला सगळ्यांनाच सांगतो, या फाउंडेशनचे सगळेच अध्यक्ष सदस्य म्हणून आम्ही सीआयटीची सगळी मंडळी तुमचं कुठं आणलं तिथं आम्हाला सांगा. आम्ही सीआयटी सगळी मंडळी तुमच्या पावलावर पाऊल टाकून एक पाऊल पुढे तुमच्याबरोबर राहू आणि या समाजात तळागाळात काम करणाऱ्या फाउंडेशनच्या बाजूने उभं राहू आणि अशी फाउंडेशन अनेक उभा राहतील त्यावेळी कुठे या समाजाचा विकास झालेला आम्हाला आढळेल असा विश्वास त्यानंतर व्यक्त करतो. आज रक्तदान शिबिर चालू आहे. आज वीर मातांचा आपण हृदयगत असा एक चांगला सत्कार आपण केला. ऋषिकेश काळजींनी सांगितलं की खऱ्या अर्थानं कुठं आपण महिलांचं स्थान अधोरेखित करतो आणि या वीर मातांनी आपल्या कुंकू बलिदान करून खऱ्या अर्थानं आपल्या देशाची सेवा करण्यासाठी आपलं कुंकू देखील बलिदान केलं. अशी उदाहरणं आपल्यासमोर आली पाहिजे. निश्चितपणानं एक चांगल्या कार्यक्रमाला हजर राहता आलं.